बाहेर झाडावरील मधमाशांचे पालन पेटीमध्ये ठेवून करू शकतो का? तर आपण जे काही बाहेरील मधमाशा आहेत, तर मधमाशांचे आपण 5 प्रकार पाहिलेले आहेत. त्या 5 प्रकारांपैकी आपण काय केलेलं आहे की ज्या मधमाशा आपण पेटीमध्ये पाळू शकतो त्या 3 प्रकारच्या आहे. ॲपिस सिराना इंडिका, ॲपिस मेलिफेरा आणि डमर मधमाशा ही आपण त्या पेटीमध्ये ठेवू शकतो. ह्या पेटीमध्ये आपण फक्त 3च मधमाशा ठेवू शकतो. भारतीय त्याच्यानंतर जे आग्या मधमाशा आहेत आणि फ्लोरिया आहेत, ह्या 2 प्रकारच्या मधमाशा आपण पेटीमध्ये ठेवू शकत नाही. म्हणजे ज्या मधमाशांना अंधारामध्ये राहायला आवडतं, काळोखामध्ये राहायला आवडतं, त्याच मधमाशांचं आपण पेटीमध्ये पालन करू शकतो. आग्या माशा तुम्ही कधी पाहिल्यात का अंधारामध्ये? त्या नेहमी उंचावर झाडावर असतात. फ्लोरिया मधमाशा, गुच्छा मधमाशा तुम्ही कधी अंधारामध्ये पाहिल्यात का? नाही, त्या नेहमी झाडावरच असतात. त्यामुळे आग्या माशा आणि गुच्छा मधमाशा ह्या 2 सोडल्या तर बाकीच्या तिन्ही प्रकारच्या मधमाशांचं तुम्ही पेटीमध्ये पालन करू शकता. फक्त बाहेरील मधमाशांचं तुम्ही पेटीमध्ये पालन करू शकत नाही.